भोर तालुक्यात विनापरवाना अवैध लाकूड वाहतूक करणाऱ्यांवर वनविभागाने सोमवारी दिनांक 30 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास मोठी कारवाई केली आहे. भोर पुणे रस्त्यावर भोर वनक्षेत्रातून अवैधरित्या वृक्षतोड करून ट्रकमधून वाहतूक होणार असल्याची माहिती वनविभागाच्या पथकाला मिळाली होती. त्यानुसार वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी सापळा रचत विनापरवाना अवैधरित्या वाहतूक करणारे दोन ट्रक ताब्यात घेतले असून हे दोन्ही ट्रक भोर शहरातील एका राजकीय पुढाऱ्याचे असल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. एका कारवाईमध्ये विविध प्रकारच्या झाडांची तोड करून वाहतूक करण्यात येत असल्याचे समोर आले आहे. या कारवाईमुळे राजश्रयाखाली लाकडाचा चोरटा व्यापार करणाऱ्या लाकूड व्यावसायिकांचे चांगलेच धाबे दणाणले आहेत. सोमवारी सायंकाळी अवैधरित्या झाडांची वाहतूक करणाऱ्या दोन ट्रकांवर वन अधिनियम कलमान्वये गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात आली असून MH 12 EF 1200 व MH 04 FJ 9166 असे ताब्यात घेतलेल्या दोन्ही ट्रकचे क्रमांक आहेत. वनविभागाने केलेल्या या कारवाईची चर्चा आज दिवसभर भोर शहरात व तालुक्यात सुरू होती. भोर तालुक्याच्या डोंगरी भागात मोठ्या प्रमाणात जंगल उजाड करून काही लाकूड माफिया विनापरवाना लाकूड वाहतूक करत आहेत. गेली अनेक वर्ष हा गोरखधंदा बिनदिक्कतपणे सुरू आहे. मोठमोठी जंगले उजाड करून लाकूड माफिया आपले उखळ पांढरे करून घेत आहेत. लाकूड तोड करण्यासाठी वनविभागाकडून जितकी झाडे तोडण्याची परवानगी दिलेली असते तितकीच झाडे तोडणे गरजेचे असते. मात्र इथे 10 झाडे तोडण्याची परवानगी असेल तर 100 झाडांची सर्रास कत्तल केली जात आहे. वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी सुरू केलेली ही कारवाई यापुढेही अशीच सुरू ठेवावी अशी मागणी पर्यावरण प्रेमींनी मागणी केलेली आहे. सदरची कारवाई ही सहाय्यक वनसंरक्षक शीतल राठोड, वनपरिक्षेत्र अधिकारी SP Raut यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल SL Mundhe, वनरक्षक VR Adagale तसेच भोलावडे, वनरक्षक SA Rathod, KM Himone, SM Jadhav, PA Mane, PS Wakade, SP Shinde यांनी केली आहे.